नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे सातारा लोकसभा मतदारसंघातून कोण विजयी होणार, महाराज साहेब विजयी होणार की माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे साहेब विजयी होणार. खरं तर साताऱ्याचा विषय डोळ्यासमोर येताच स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण साहेब यांचं सुसंस्कृत राजकारण डोळ्यासमोर येतं. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तळमळीतून उभं राहिलेलं रयतचं साम्राज्य डोळ्यासमोर येतं. स्वातंत्र्य चळवळीमध्ये ज्यांनी स्वतःला झोकून दिलं ते किसन वीर तथा आबासाहेब वीर यांचं कार्य डोळ्यासमोर येतं. सातारा म्हटलं की सह्याद्रीच्या रांगा डोळ्यासमोर येतात. सातारा म्हटलं की समृद्ध असा कराडचा भाग डोळ्यासमोर येतो आणि सातारा म्हटलं की मानखटावचा दुष्काळसुद्धा, दुष्काळग्रस्त भागसुद्धा डोळ्यासमोर येतो. सातारा म्हटलं की थंड हवेचं ठिकाण महाबळेश्वरसुद्धा डोळ्यासमोर येतं आणि सातारा म्हटलं की देशाला दिशा देणारं एक आगळं वेगळं स्वातंत्र्य संग्रामामधील काम करणारं प्रतिसरकार सांगली आणि सातारा जिल्ह्यात क्रांतिसिंह नाना पाटील यांचं प्रतिसरकारसुद्धा आपल्या डोळ्यासमोर येतो. अशा या सातारा जिल्ह्यामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघाचा समावेश होतो आणि या मतदारसंघाचं जो व्यक्ती प्रतिनिधित्व करेल त्या व्यक्तीची चर्चा सबंध देशामध्ये होत असते. खरं तर सातारा लोकसभा मतदारसंघातून गेली अनेक वर्ष छत्रपती उदयनराजे भोसले तथा महाराज साहेब हे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पुरोगामी विचारावर वाटचाल करत असताना, त्यांच्याच विचारावर पवार साहेबांची वाटचाल असताना पवार साहेबांच्या पक्षातून सहज विजयी होत होते. त्यांना फारसा विरोधसुद्धा नव्हता. काळ बदलला, केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं आणि उदयन महाराजांनी भारतीय जनता पक्षामध्ये खासदारकीचा राजीनामा देऊन प्रवेश केला, परंतु तिथली जनभावना ही यशवंतराव चव्हाण साहेबांना मानणारी, पुरोगामी विचारांना मानणारी असल्यामुळं गेल्या वेळेस पवार साहेबांनी आपले मित्र श्रीनिवास पाटील यांना उदयन महाराजांच्या विरोधात पोटनिवडणुकीला उभं केलं आणि मान गादीला आणि मत राष्ट्रवादीला हे ब्रीदवाक्य मतदारसंघामध्ये कानोकानी भिजलं आणि छत्रपती उदयन महाराजांचा पराभव झाला.
खरं तर आजच्या या निवडणुकीमध्ये काही विषय असे आहेत की त्या विषयावर आपल्याला बोलावं लागतं. तर आपण आज या निवडणुकीची चर्चा करत असताना सातारा लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा विचार करणार आहोत आणि त्यानुसार त्याची चर्चा करणार आहोत. सुरुवातीला आपण कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा विचार करू. कराड दक्षिण हा विधानसभा मतदारसंघ माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा देशमुख पृथ्वीराज बाबा चव्हाण साहेबांचा आहे आणि त्या अगोदर त्या ठिकाणी बाळासाहेब उंडाळकर हे कित्येक वर्ष प्रतिनिधित्व करत होते. गेल्या दोन टर्मला पृथ्वीराज बाबा तिथून आमदार म्हणून निवडून येत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांची मजबूत पकड आहे. कराड शहरामध्ये मराठा, मुस्लिम, ओबीसी त्याचप्रमाणे सर्वच जाती धर्माचे लोक राहतात आणि असं असून त्या मतदारावर पृथ्वीराज बाबांची पकड घट्ट आहे. त्यामुळं कराड दक्षिण मतदारसंघातून शशिकांत शि शिंदे साहेबांना पृथ्वीराज बाबांमुळं आघाडी मिळण्याची दाट शक्यता दिसून येते. दुसरा मतदारसंघ आहे कराड उत्तर. कराड उत्तरमध्ये बाळासाहेब पाटील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, पवार साहेबांचे विश्वासू आणि गेली अनेक वर्ष कराड उत्तरचे ते आमदार राहिलेले आहेत. असं एक नेतृत्व आणि सह्याद्री सहकारी साखर कारखाना ऊसाला अतिशय चांगला बाजारभाव देतो आणि तो उत्तमरित्या त्यांनी चालवल्यामुळं त्यांचा त्या मतदारसंघावर चांगला होल्ड आहे आणि त्याच जोरावर गेली ते चार ते पाच वेळा त्या ठिकाणी आमदार म्हणून राहिलेले आहेत. त्याही मतदारसंघामध्ये पवार साहेबांना मानणारी मतं लक्षणीय आहेत आणि स्वतः बाळासाहेब पाटील यांचं कामसुद्धा अतिशय प्रभावी आहे. त्यामुळं त्याही मतदारसंघामध्ये आमदार शशिकांत शिंदे साहेबांना आघाडी मिळण्याची दाट शक्यता आहे. असं जरी असलं तरी कराड शहर आणि कराड दक्षिण मतदारसंघातून किरण पावसकर असतील, अतुल भोसले असतील, त्याचप्रमाणे मनोज घोरपडे असतील, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर कदम असतील, ही मंडळी उदयन महाराजांसाठी काम करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. परंतु हिंदुत्वाचा प्रखर प्रसार, प्रचार आणि त्या ठिकाणी त्यांनी चालवलेलं भारतीय जनता पक्षाचं एक केडर यामुळं किरण पावसकर असतील किंवा अतुल भोसले असतील हे प्रसिद्धीला आलेले लोक दिसून येतात. परंतु त्यांना अद्यापही पृथ्वीराज बाबा चव्हाण आणि बाळासाहेब पाटील यांचा अभेद्य किल्ला फोडता आलेला नाही, भेदता आलेला नाही. ही या दोन मतदारसंघाची परिस्थिती. आता तिसरा विधानसभा मतदारसंघ आपण बघू, तो म्हणजे पाटण. पाटण या ठिकाणी गेली अनेक वर्ष, जवळजवळ दोन टर्म झालं, त्या ठिकाणी शंभूराजे देसाई हे आमदार आहेत. आता सध्या ते मंत्रीसुद्धा आहेत. त्यांची ताकद त्या ठिकाणी लक्षणीय आहे आणि त्या ताकदीच्या जोरावर आघाडी धर्म असल्यामुळं, शिवसेना आणि भाजपची युती असल्यामुळं शंभूराजे हे उदयन महाराजांचं काम करतील. परंतु सत्यजित पाटणकर आणि विक्रमसिंह पाटणकर यांचा गटसुद्धा त्या ठिकाणी अत्यंत मजबूत आहे, प्रभावी आहे. त्यामुळं या पाटण या विधानसभा मतदारसंघातून जवळपास तोडीस तोड लढत होईल आणि महाराज साहेब आणि शशिकांत शिंदे साहेब हे दोघे त्या ठिकाणी जवळपास बरोबरीत सुटतील अशी परिस्थिती दिसून येते. आता तिसरा मतदारसंघ कोरेगाव मतदारसंघ. कोरेगाव म्हटलं की सध्याचे विद्यमान आमदार महेश शिंदे हे शिवसेनेचे आहेत. मूळ ते भारतीय जनता पक्षाचे, परंतु तो मतदारसंघ शिवसेनेच्या वाटेला गेल्यामुळं त्यांनी गेल्या वेळेस शिवसेनेच्या कोट्यातून जागा लढवली आणि त्यांनी प्रचंड ताकदीनं शशिकांत शिंदे साहेबांचा पराभव केला. असं जरी असलं तरी ग्राउंड लेवलला शशिकांत शिंदे साहेबांची कोरेगावमध्ये प्रचंड ताकद आहे आणि पवार साहेबांना मानणारा त्या ठिकाणचा मतदार आहे. एकेकाळी शालिनीताई पाटील यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि शालिनीताई पाटील यांनी पवार साहेबांच्या पाठीशी राहण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. विशेष म्हणजे कोरेगाव हा मतदारसंघ तसा फार पुरोगामी विचारांचा मतदारसंघ समजला जातो. मराठा समाजाचं त्या ठिकाणी प्राबल्य असूनसुद्धा नाभिक समाजातील आमदार जगताप म्हणून दोन ते तीन वेळा त्या ठिकाणी निवडून गेलेले होते. म्हणजे इथले लोक जात, धर्म, पंथ, भाषा याहीपेक्षा विचारांना प्राधान्य देतात आणि या मतदारसंघामध्ये काँग्रेसचा विचार मजबूत आहे. त्यामुळं कोरेगाव मतदारसंघातून शशिकांत शिंदे साहेब हे किमान पाच ते दहा हजाराची आघाडी घेतील अशी त्या ठिकाणची परिस्थिती आहे. आता राहिला सातारा मतदारसंघ. सातारा मतदारसंघामधून अतिशय महत्त्वाचे दोन घटक आहेत. साताऱ्यामध्ये साताराला जोडलेला जावली आणि सातारा शहर. सातारा शहरामध्ये सध्या सातारा आणि जावली या विधानसभा मतदारसंघाचं आत्ताचं प्रतिनिधित्व करतात उदयनराजे यांचे चुलत बंधू शिवेंद्रसिंहराजे भोसले. तर त्यांचा अजिंक्यतारा कारखाना आहे, त्यांचा शेतकऱ्यांशी कनेक्ट आहे. परंतु सातारा शहरात आत्ता जे पोलरायझेशन सुरू आहे, आत्ता जे त्या ठिकाणचं वातावरण आहे, त्यानुसार सातारा शहरात महाराज साहेब थोडी आघाडी घेतील. परंतु जावली हा शशिकांत शिंदे यांचा पूर्वीचा विधानसभा मतदारसंघ राहिलेला असल्यामुळं जावलीमधून शशिकांत शिंदे साहेब चांगली आघाडी घेतील आणि सातारा विधानसभा मतदारसंघातील लढतसुद्धा त्या ठिकाणीसुद्धा मतदान अगदी बरोबरीत होईल अशी त्या ठिकाणची परिस्थिती आहे. आणि आता महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ राहिला तो म्हणजे वाई विधानसभा मतदारसंघ. तर वाई या विधानसभा मतदारसंघाचा इतिहास पाहता तो स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांना मानणारा, किसनवीर आबासाहेब वीर यांना मानणारा मतदारसंघ. आणि या मतदारसंघामध्ये गेली अनेक वर्ष मकरंद आबा पाटील यांचं वर्चस्व आहे. त्या अगोदर मदनदादा पिसाळ हे त्या ठिकाणी वाईचे तीन वेळा आमदार होते, एक वेळा मंत्री होते. त्यांचासुद्धा त्या ठिकाणी सक्रिय गट होता आणि त्यांचे चिरंजीवसुद्धा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यामुळं या भागामध्ये पुरोगामी विचारांचं वारं आहे. यशवंतराव चव्हाण साहेबाला मानणारी माणसं आहेत आणि अर्थातच यशवंतराव चव्हाण साहेबांचे मानसपुत्र म्हणून आदरणीय पवार साहेबांकडं पाहिलं जातं. आणि अशा परिस्थितीत वाई विधानसभा मतदारसंघातली ग्रामीण भागातील जनता ही जास्तीत जास्त आदरणीय पवार साहेबांच्या विचाराला मानेल आणि तिथून ग्रामीण भागामध्ये शशिकांत शिंदे साहेबांना जास्तीत जास्त मताधिक्य होण्याची शक्यता आहे. तर महाबळेश्वर आणि वाई या दोन शहरामध्ये उदयन महाराजांना थोडं <clears throat> मताधिक्य होईल, परंतु वाईमध्ये सुद्धा काट्याची टक्कर होईल. त्याचं कारण तिथून मकरंद आबांचे बंधू सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन नितीन काका पाटील हे त्या ठिकाणी खासदारकीला इच्छुक होते आणि शेवटपर्यंत अजितदादा पवार गटाची इच्छा होती की हा मतदारसंघ आपल्याला सुटावा, म्हणजे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला सुटावा, परंतु त्यांचे प्रयत्न असफल ठरले आणि तो मतदारसंघ भारतीय जनता पक्षाला सुटला. त्यामुळे साहजिकच अजित पवार गटाचे सगळे कार्यकर्ते प्रामाणिकपणे भाजपचं काम करतील अशी परिस्थिती नाही, कारण भा राष्ट्रवादीचा कुठलाही कार्यकर्ता तो सहजासहजी कमळाला मतदान करेल अशी परिस्थिती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाही. त्यामुळं वाईमध्ये सुद्धा लढत बरोबरीत सुटण्याची शक्यता आहे. त्यामुळं या मतदारसंघाचा निकाल वाईमध्ये बरोबरीत सुटेल, कोरेगावमध्ये बरोबरीत सुटेल, पाटणमध्ये बरोबरीत सुटेल आणि सातारासुद्धा मॅक्झिमम बरोबरीतच चालेल. थोडेफार उदयन महाराज आघाडी घेऊ शकतील, परंतु निर्णायक जो मतदानाचा विषय आहे तो कराडवर अवलंबून आहे. आणि विशेष म्हणजे गेल्या निवडणुकीत पोटनिवडणूक असेल किंवा सार्वत्रिक निवडणूक असेल, राष्ट्रवादीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचं काम हे कराड भागातून झालेलं आहे आणि त्यामुळे यावेळेससुद्धा या मतदारसंघात काटेची टक्कर होईल. परंतु त्या ठिकाणी ज्या कार्यकर्त्यांच्या चर्चा आहेत, जे अंतर्गत सर्वे होत आहेत, ज्या लोकांमध्ये चर्चा होत आहेत, त्यानुसार शशिकांत शिंदे यांचं पारडं किंचित जड असल्याचं बोललं जात आहे. परंतु हा दावा आपला नाही, लोकांची चर्चा जी घडते ती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, साताऱ्याचा हा जो पट्टा आहे या राजकारणावर एकेकाळी अभयसिंह महाराजांचं वर्चस्व राहिलेलं आहे, परंतु उदयन महाराजांचं आणि शिवेंद्रसिंह महाराजांचं तितकंसं सख्य नाही, ही ही वस्तुस्थिती आहे. कारण उदयनराजेंच्या कार्यकर्त्यांनी शिवेंद्रसिंहराजेंच्या पत्नीचा पराभव हा सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीत केला होता. ह्याचं शल्य शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना निश्चित असलं पाहिजे. आणि या सगळ्या वातावरणात उदयन महाराजांनी हट्टानं निवडणूक लढवली आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं जे खाली काम करणारं केडर आहे ते तितकं प्रभावी नाही असंही बोललं जातं. त्याचप्रमाणे दुसरा एक मुद्दा, दोन उमेदवाराची तुलना करत असताना शशिकांत शिंदे हे माथाडी कामगारांचे नेते आहेत आणि सातारा जिल्ह्यामध्ये माथाडी कामगारांचं मतदान हे लक्षणीय आहे. माथाडींसाठी शशिकांत शिंदे हे रात्रंदिवस काम करतात आणि त्यामुळं तो एक सॉफ्ट कॉर्नर शशिकांत शिंदे साहेबांना आहे. दुसरी गोष्ट, गेल्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं प्रखर हिंदुत्वाच्या प्रचारामुळे मुस्लिमांच्या मनामध्ये एक असुरक्षिततेची भावना निर्माण केलेली आहे आणि मुस्लिम समाजाला वेगवेगळ्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचे लोक टार्गेट करत आहेत. लोकसंख्या वाढीचा मुद्दा काढतायत, जेवणाचा मुद्दा काढतायत किंवा असंख्य मुद्दे काढतायत आणि वेगवेगळ्या कारणांनी मुस्लिमांना टार्गेट करण्याची त्यांची भूमिका असल्यामुळं मुस्लिम समाज पूर्णपणे दुखावला गेलेला आहे. तो महाराजांबरोबर नेहमी असायचा, तो त्या ठिकाणी गादीला मान देत होता, ही वस्तुस्थिती आहे. परंतु भारतीय जनता पक्षाकडून उदयन महाराजांनी उमेदवारी केल्यामुळं यावेळेस मुस्लिम समाज महाराजांना मतदान करेल अशी शक्यता फार कमी आहे. हे दोन तीन फॅक्टर शशिकांत शिंदे यांच्या पथ्यावर पडताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतील. आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी जे वर्षानुवर्ष राजेंच्या विरोधात काम करणारे पुरुषोत्तम जाधव असतील, दीपक पवार असतील किंवा अनेक छोटे छोटे गट असतील, यांनासुद्धा त्या ठिकाणी असुरक्षित वाटत असल्यामुळं, त्यांच्या राजकारणाला ब्रेक लागत असल्यामुळं ती मंडळीसुद्धा महाराजांचं काम करतील याची शक्यता फार कमी दिसून येते. त्याचप्रमाणे अजून एक महत्त्वाचा मुद्दा, महाराज साहेबांचा जनसंपर्क. महाराज साहेब हे गेली पाच दहा वर्ष तळागाळापर्यंत जनसंपर्क ठेवत नाहीत अशी चर्चा आहे आणि शशिकांत शिंदे हे डायरेक्ट लोकांमध्ये भेट मिसळतात, सगळ्या लग्न समारंभाला उपस्थित असतात, सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होतात, ही त्यांची जमेची बाजू आहे. आणि शशिकांत शिंदे साहेबाकडं एखादा कार्यकर्ता गेल्यानंतर तो सहजासहजी त्याचं काम शंभर टक्के होतं किंवा त्याचं समाधान करण्याचं काम शशिकांत शिंदे साहेब करतात अशी त्या ठिकाणी चर्चा असते. ह्या सगळ्यांचा विचार केल्यानंतर सातारा लोकसभा मतदारसंघ हा उदयन महाराजांसाठी सेफ आहे असं म्हणणं थोडं धाडसाचं ठरेल. आणि आपल्याला चार जून या निकालाची वाट पाहावी लागेल. तर तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये निश्चित कळवा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, सातारा लोकसभा मतदारसंघाचं आमचं विश्लेषण कसं वाटलं हे पण नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.